शेतकरी बांधवांनो, नमस्कार. लवकरच पेरण्याची गडबड करू नये. कुठलीही एखादी प्रणाली विकसित झाल्यापासून नष्ट होईपर्यंत तिचा कालावधी 30 ते 40 दिवसाचा असू शकतो. म्हणजेच अरबी समुद्रात निर्माण झालेल्या या प्रणालीचा प्रभाव हा 1 ते 3 जून 2025पर्यंत राहील. नवीन प्रणाली विकसित होण्यासाठी किमान 15 ते 20 दिवसाचा कालावधी लागतो. म्हणून 15 ते 20 दिवस महाराष्ट्रात पावसाचा खंड पडू शकतो व दिनांक 13 ते 20 जूनपासून दक्षिण भारतासह मध्य भारतात म्हणजेच महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होण्याआधी किंवा होण्याची शक्यता राहील, अशी माहिती राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक यांनी दिली आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी लवकरच पेरणीचा विचार न करता आपल्या मनाने जसा जमिनीत ओल जाईल त्या पद्धतीने पेरणीचा विचार करावा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.